Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि आजची जी रेसिपी तुमच्यासाठी आणलेली आहे ती आहे पानाचा मुखवास. आता हा मुखवास याला तांबूलसुद्धा आपण म्हणतो आणि हे तांबूल गौरी गणपतीत प्रसादासाठी बनवलं जातं आणि देवीच्या प्रसादासाठी सुद्धा हे बनवलं जातं. तर देवीच्या प्रसाद आता उद्या नवमी आहे आणि नवमीनिमित्त खास आपण देवीसाठी हा प्रसाद करणार आहोत. तर यासाठी कुठली पानं वापरायची, कुठले कुठले पदार्थ याला लागतात ते सगळं आपण बघणार आहोत आणि कशा पद्धतीने हा तांबूल करायचा, तो कसा टिकणार हे सुद्धा सांगणार आहे. दोन प्रकारची पानं आपल्याला घ्यायची, ती कोणती घ्यायची ते सुद्धा सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा छान तांबूल करता येईल आणि हे तांबूल देवीला तुमच्या नैवेद्य म्हणून तुम्ही दाखवू शकाल. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. तर बघा आता आपण काय काय घेतोय ते तुम्हाला पुन्हा एकदा मी दाखवणार आहेच. दोन प्रकारची इथे पाने घेतलेली आहेत आणि गुलकंद आहे, सोप आहे, धणा सोप आहे, थोडंसं तीळ आहे, थोडेसे आपल्याजवळ आहे ती म्हणजे खोबरं खीस आणि थोडीशी खडीसाखरसुद्धा आहे. यापेक्षाही दुसरे जे जिन्नस आपल्याला लागणार आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा. तर बघा इथे दोन प्रकारची पानं आपण घेतली आहे. जी आपली रेग्युलर रोजची पानं असतात तीही पानं आहेत आणि ही जी डार्क कलरची पानं दिसतात आहे ती जी पानं आहेत ती आहे बंगला पान. तर ते दोन्ही पानं तुम्हाला बाजारात मिळून जातील आणि दोन्ही पानाचा केवळ साध्या पाण्याचा न करता बंगला पान आणि हे जे आपले रेग्युलर जे दोन पान रोजचे पानं असतात ते पान असं मिळून जर हा मुखवास केला तर खूप छान टेस्टी लागतो. आणि ही पानं बघा तुम्ही थोडीशी डार्क रंगाची असतात, देठा आपण काढून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आणि पुसून कोरडी करून सुद्धा मी ही पानं घेतलेली आहे. आता आपण नेहमी चुना लावताना जेव्हा पानं असतात ती उलटी करून त्यावर चुना लावत असतो. तर आता आपण सगळी पानं उलटी करून घेऊया आणि त्याच्यावर अगदी थोडा थोडासा चुना लावूया. खूप जास्त चुना आपल्याला लावायचा नाही आहे, कारण कधी कधी तो आपल्याला म्हणजे त्रास देऊ शकतो जिभेला. तर थोडा थोडाच चुना आपल्याला लावायचा आहे. आणि ही दोन्ही प्रकारची पानं मी धुवून घेतलेली आहेत. आता इथे जे पानं आहेत इथे जवळपास 10 ते 12 पानांचा मी हा पानाचा मुखवास करणार आहे. तर त्यासाठी साहित्य बघा, अगदी 1 टीस्पून आपण ओवा घेतलाय. ओवा जर तुम्हाला पानाचा जो मुखवास करतोय त्याची चव जर थोडी तिखट आवडत असेल तर जास्त घेऊ शकता. आणि मी इथे 1 टीस्पून घेतलाय. 1 टेबलस्पून तीळ घेतलेले आहे. 2 टेबलस्पून मी इथे घेतलेली आहे ती म्हणजे आता यानंतर आपण त्यात काय काय टाकणार आहोत. तर इथे 2 टेबलस्पून मी धनाडाळ घेतलेली आहे आणि ती सुद्धा टाकून झालेली आहे आपली. आणि त्यानंतर आता आपण इलायची आणि लवंग. तर इथे 4 ते 5 इलायची घेतली आहे आणि 4 ते 5 लवंग घेतलेले आहेत. आता हे जे प्रमाण आहे ते जर तुम्ही पानं जास्त असतील तुमची तर जास्त घ्यायचं आहे. 2 टेबलस्पून आपण पुन्हा घेतोय ते म्हणजे खोबऱ्याचं किस. तुम्ही रेडीमेड खोबऱ्याचं किससुद्धा घेऊ शकता किंवा घरी काढलेलं खोबरा किस आहे ते सुद्धा घेऊ शकता. आणि इथे थोडीशी खडीसाखर घ्यायची आहे, ती घ्यायची आहे आपल्याला 1 टेबलस्पून. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी छोटेसे 2 काड्या दिसतात आहेत, त्या आहेत अस्मंदाऱ्याच्या काड्या. त्यासुद्धा आपल्याला घ्यायच्या आहे, खूप जास्त घ्यायच्या नाही आहे कारण त्यानेसुद्धा आपल्याला अगदी कमी घेतला तरीही चालून जातात त्या. आणि इथे घेतलेली आहे मी सुपारी. आता ही सुपारी किती घ्यायची आहे तर ती तुम्हाला सहन होत असेल तर टाकायची आहे, नाहीतर स्किप केली तरी चालेल. आणि इथे आता घेतोय ते म्हणजे 1 टीस्पून आपण घेतोय तो म्हणजे काथ. तर आता ते सुद्धा आपण टाकून दिला आहे. आणि बघू शकता आपण थोडंसं जाडसर आधी हे सगळं वाटून घेतलं आहे. पानं आपण टाकलेली नाही आहे याच्यात, कारण सगळं एकत्रित व्यवस्थित बारीक होणार नाही, त्यामुळे जे आपला मसाला होता तो सगळा आपण बारीक करून घेतला आहे. आणि आता पानांचे आपण तुकडे करतो आहे आणि हे पान जे आहे ते आपण यात घालून घेणार आहोत. तर दोन्ही प्रकारचे पानं जे आपण चुना लावून ठेवलेले आहेत ती पानं आपण तोडून यात टाकायची, म्हणजे बारीक करायला आपल्याला सोपं जाईल. तर अशा दोन्ही प्रकारचे बंगला पान आणि जो साधा पान आहे तो सगळं एकत्रित करून आपण टाकून द्यायचं. आता बंगला पान कसं ओळखायचं तर बंगला पान थोडंसं कडक असतं आणि रंग त्याचा डार्क असतो आणि हे आपलं हे जे रेग्युलर पान असतं त्याचा रंग तुम्ही बघू शकता थोडासा फिक्का असा रंग असतो आणि नरम असतं हे पान. आणि बघा मी मघाशी जो गुलकंद घेतला होता तो मघा टाकला नाही, तर तो आत्ता टाकायचा आहे, कारण ओलावा गुलकंदामध्ये असतो तर आपला मसाला जो आहे तो बारीक झाला नसता, त्यामुळे आपण तो मागून घातलेला आहे. आणि पानं आणि गुलकंद हे आता मागून घातलेलं आहे आणि एकत्रित करून घेतलेलं आहे सगळं आणि बारीक वाटून घेतलं आहे. आणि आता आपल्याला जो हा आपला पानमुखवास तयार झालेला आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे एका डिशमध्ये. तर आता हे कशासाठी, तर आपला जो पानाचा मुखवास आहे तो छान टिकावा यासाठी आपल्याला काय करायचं आहे, प्लेटमध्ये काढायचा आहे आणि 2 ते 3 तास आपल्याला जवळपास हा पाना फॅन खाली सुकवायचा आहे. आणि जर का थोडंसं ऊन पडत असेल तुमच्याकडे तर थोडासा उन्हातही ठेवला तरी हा जास्त दिवस टिकतो. एक महिनाभर तरी हा पानाचा मुखवास छान टिकतो जर उन्हात थोडासा वाळवला तर. आणि आता इथे आपण याच्यावर टाकतोय टुटी फ्रुटी थोडीशी घ्यायची आहे, छान चव लागते. आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत ते म्हणजे थोडंसं सजावटीसाठी खोबरा किस. तर अशा प्रकारे हा जो पानाचा मुखवास आहे तो भरून ठेवायचा आपल्याला 2 ते 3 तास झाल्यानंतर आणि छान सुकू द्यायचा आहे. आणि सुकल्यानंतर एका बरणीत भरायचा आणि एक छोटासा चमचा ठेवायचा आणि तुम्ही त्याला छान एन्जॉय करू शकता. रोज जेवणानंतर तुम्ही मस्त खाऊ शकता. तर हा रेडी झालेला आहे तुमचा पान मुखवास.